पोलीस आणि आरोपींचे लागेबांधे असल्यानंच आरोपी अटक होत नसल्याचं ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांचा रेल्वे स्टेशन परिसरात केला आरोप. सर्व आरोपींना तातडीनं अटक करा, राजकीय द्वेष बाजूला ठेवून पीडित मुलीच्या न्यायासाठी एकत्र या, वाघमारे यांची मागणी. Jalna शहरातील निधोना रोडवरील यमुना रेसिडेन्सीमध्ये तीन दिवसांपूर्वी अल्पवयीन मुलीची छेड काढून या छेडछाडीचा जाब विचारणाऱ्या तिच्या वडिलांना आरोपींकडून बेदम मारहाण करण्यात आली होती. या मारहाणीचा व्हिडिओ समाज माध्यमामध्ये मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. या प्रकरणात आतापर्यंत केवळ चार आरोपींना चंदनझिरा पोलिसांनी अटक केली आहे. मात्र आरोपी कोण आणि कोणत्या पक्षाचे आहेत यावरून सध्या शहरातील वातावरण गरम झालं आहे. दरम्यान या प्रकरणावर आज दिनांक सहा रोजी रविवारी दुपारी तीन वाजेच्या सुमारास शहरातील रेल्वे स्टेशन परिसरात ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. या प्रकरणातील आरोपी कोणत्या पक्षाचे आहेत यापेक्षा हे आरोपी वाळू माफिया आहेत. या सर्व आरोपींचे आणि पोलिसांचे लागेबांधे असून पोलिसांचा आशीर्वाद असल्याशिवाय हा व्यवसाय करता येत नाही. त्यामुळे पोलीस आरोपींना पकडत नसल्याचा आरोप वाघमारे यांनी केला आहे. दरम्यान आरोपी कोणत्याही पक्षाचे असोत, त्यांनी गुन्हा केलाय, त्यामुळे त्यांच्यावरील कारवाई करण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन पीडित मुलीला न्याय द्यावा असं आवाहन वाघमारे यांनी सर्वांना केलं आहे. या प्रकरणात पोलिसांनी तातडीनं कारवाई करून आरोपींना अटक करावी अशी मागणी ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी केली आहे.
चारच आरोपींना अटक केलेली आहे.
यामध्ये काय आहे, माझं यापूर्वी सुद्धा मी हेच सांगितलं की चंदनझिरा पोलीस प्रशासनाचे आणि त्या आरोपींची लागेबांधे असायला पाहिजे, कारण आरोपी हे वाळू तस्कर आहेत आणि वाळू तस्कर असल्यामुळे त्यांचा पोलीस प्रशासनाची नेहमी समज होतो, कारण की पोलीस पोलीस प्रशासनाचा आशीर्वाद असल्याशिवाय तुम्हाला वाळू तस्करी करता येत नाही. आणि त्यांची पूर्वीपासून ते सुरू आहे. यामध्ये आता या भागाचे या मतदारसंघाच्या आमदारांनी यांनी सुद्धा सांगितलं किंवा त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, ते काँग्रेसचे आहेत. मला ते कुठल्या पक्षाचे त्याच्याशी घेणं देणं नाही. या आरोपींना पक्ष नसतो, आरोपींना जात नसते, परंतु कोणीही कायदा हातात घेत असेल तर त्याच्या मुसक्या आवळण्याचं काम पोलीस प्रशासनाचं आहे, त्याच्यावर कठोर कारवाई करण्याचं काम पोलीस प्रशासना प्रशासनाचं आहे. एका मुलीची छेड काढली आणि तिच्या वडिलांनी जर जाब विचारला तर त्या वडिलांना आणि त्या कुटुंबाला जर बेदम मारहाण होत असेल तर पोलीस प्रशासन करतंय काय? या सर्व लोकप्रतिनिधींनी आपल्या पक्ष बाजूला ठेवून त्या मुलींना, त्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे आणि अशा गुन्हेगारीला आळा बसण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन आवाज उठवला पाहिजे.
राजकीय द्वेषापोटी जे आहे ना खोटे आरोप करत असल्याचं देखील या ठिकाणी आरोपीच्या आईने म्हटले.
असंही असू शकतं ना, परंतु ते राजकीय द्वेष असू का नसू, ते व्हिडिओमध्ये त्या कुटुंबाला मारहाण करताना आपण व्हिडिओ बघितलाय, मग तो राजकीय द्वेष असेल या नसेल, परंतु मारहाण करण्याचा तुम्हाला अधिकार नाही. त्यामध्ये त्यांचे वैयक्तिक जर काही वाद असेल तर तुम्हाला पोलीस स्टेशन आहे, त्यामध्ये त्यांनी गुन्हे दाखल करायला पाहिजे, त्यांनी तक्रार करायला पाहिजे होती. पण तक्रार न करता तुम्ही कायदा हातात घेता आणि एखाद्या दलित कुटुंबाला जर तुम्ही जाणीवपूर्वक बेदम मारहाण काम करण्याचं काम करत असतील तर नक्कीच अशा लोकांना जाब बसणं, अशा लोकांना जरब बसवण्याचं काम पोलीस प्रशासनाचं आहे. परंतु पोलीस प्रशासनावर माझा आज बी आरोप आहे, फक्त आतापर्यंत चारच आरोपी तुम्ही अटक केले, बाकी आरोपींना तुम्ही कधी अटक करणार? तुमचे लागे बांधे असल्यामुळे त्यांना तुम्ही मोकाट सोडताय का, असा माझं मत आहे.